आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सफेद झेंडा कामगार संघटनेच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणा आंदोलन करण्यात येत आहे. या धरणा आंदोलनाचा एवढाच उद्देश आहे की आमच्या चंद्रपूर जिल्ह्यावर अन्याय झालेला आहे, जो अन्याय आम्ही कदापि सहन करणार नाही. कारण की या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जो पालकमंत्री दिलेला आहे, यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथील रहिवासी, तो आमच्या चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिकांनी, मतदारांनी महायुती सरकारवर विश्वास ठेवून बल्लारपूर येथून माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, राजुरा येथील देवरावजी भोंगळे, चंद्रपूर येथील किशोरभाऊ जोरगेवार आणि चिमूर येथील बंटीभाऊ बागडिया आणि वरोरा येथील करण देवतळेजी हे पाच आमदार या महायुती सरकारमधून निवडून महायुतीतून निवडून आले असून सुद्धा या महायुती सरकारने या चंद्रपूर जिल्ह्यातील रहिवासी पालकमंत्री न देता यवतमाळ जिल्ह्यातील पालकमंत्री दिलेला आहे. आम्ही या एक दिवसीय धरण्या आंदोलनाच्या माध्यमातून माननीय राज्यपाल यांना निवेदन देतो आणि मागणी करतो की लवकरात लवकर तातडीने ह्या आंदोलनाची दखल घेऊन जो त्यांनी घेतलेला निर्णय आहे, आमच्या चंद्रपूर जिल्ह्यावर जो अन्याय झालेला आहे, जो केलेला आहे, हा तातडीने वापस घेऊन ह्या जिल्ह्याला न्याय प्रदान करावं आणि आमच्या चंद्रपूर जिल्ह्यातीलच रहिवासी या पाच जणांमधून, या पाच आमदारांमधून कोणालाही बनवा, आम्हाला काही हरकत नाही. मागच्या निवेदनामधून सांगितलं होतं, जर ह्या पाच जण तुम्हाला नसल पाहिजे तर काँग्रेसचा सुद्धा आमदार निवडून आलेला आहे, त्यांना घेऊन तुम्ही पालकमंत्री बनवा, फक्त आम्हाला चंद्रपूर येथील रहिवासीच पालकमंत्री हवा असा या निवेदनातून आम्ही आज मागणी करत आहोत. या धरणा आंदोलनातून आम्ही आम्ही मागणी करत आहोत. जर हा तातडीने जर निर्णय मागे घेतला नाही तर आम्ही येत्या काही दिवसातच तीव्र भूमिका घेऊन आमरण उपोषण सुद्धा आमच्या जिल्ह्याच्या हक्कासाठी, जिल्ह्याच्या नागरिकांसाठी, जिल्ह्याच्या मतदारसंघासाठी उपोषण सुद्धा करू, हेच आज या आंदोलनाच्या माध्यमातून इशारा देतो.